नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने दक्षिण भारतीय पारंपरिक रेसिपी करणार आहोत. तर आज आपण एकदम कुरकुरीत कमी तेलकट असा वडा करणार आहोत, त्यासोबत रसम करणार आहोत व विशेष म्हणजे रसम करण्यासाठी आपण कुठलाही बाहेरचा मसाला वापरणार नाही, घरगुती साहित्यामध्ये करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रसम करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी ते मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एकदम छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मिरे. रसमसाठी मिरे हा एकदम महत्त्वाचा घटक आहे. एक चमचा धने. इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या सालीसकटच घेतलेल्या आहेत, फक्त त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेऊया. एकदम थोडंसं आलं यामध्ये घालून घेऊया. मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये हे वाटण खलबत्त्यामध्ये वाटून केले जाते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही सुद्धा हे वाटण खलबत्त्यामध्येच करा. रसमला फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा उडीद डाळ घालूया. आता यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घालून घेऊया. रसम जर तुम्हाला खूप जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये जास्तही मिरच्या वापरू शकता. आता यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. पाव चमचा हिंग घालूया. ही सर्व प्रोसेस आपल्याला एकदम मंद आचेवरतीच करायची आहे, नाहीतर हा मसाला करपू शकतो. आता यामध्ये मगाशी जे आपण कांद्याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घेऊया. कांद्याचा व लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालून घेऊया. खूप जास्तही मेथीदाणे वापरायचे नाहीत, नाहीतर रसम कडू लागू शकते. इथे तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. रसमसाठी एकदम लालबुंद असे टोमॅटो वापरायचे आहेत, परंतु इथे माझा एक टोमॅटो खूप जास्त लाल नव्हता, म्हणजेच रसमला छान कलर येतो, तसेच टोमॅटो लवकर मऊ होण्यास मदत होते. टोमॅटो लवकरात लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. टोमॅटो मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर यावरती झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले मऊ करून घ्यायचे आहेत. इथे या टोमॅटोला दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ येऊ येऊ दिल्यानंतर टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. रसमला छान रंग येण्यासाठी यामध्ये एक चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घेऊया. इथे मी दोन ते तीन चिंचेचे तुकडे गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवलेले होते व ते चिंचेचे पाणी गा एका गाळणीमधून गाळून घेतल्यानंतर हे तयार झालेलं पाणी यामध्ये घालून घेऊया. यामध्ये एक वाटी शिजवून घेतलेली तूरडाळ घालून घेऊया. तूरडाळ शिजवताना त्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग व चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं होतं व एकदम व एकदम चांगली शिजवून घेतली. रसम करण्यासाठी खूप जास्त तूर डाळ वापरायची गरज नाही. शेजारच्या शेगडीवरती थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं होतं, यामध्ये लागेल एवढं या पाणी घालून घेऊया. रसम ही खूप जास्त घट्ट नसते, तर ती अशा प्रकारे थोडीशी पाण्यासारखीच असते, त्यामुळे अंदाज घेऊनच यामध्ये पाणी वापरायचं आहे. यामध्ये एक गुळाचा खडा घालून घेऊया. रसमला एक मोठी उकळी आल्यानंतर यामध्ये परत एकदा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली आंबट गोड व किंचितशी तिखट चवीची रसम तयार झालेली आहे. हे एक पौष्टिक पेय म्हणूनही ओळखले जाते. वडे करण्यासाठी इथे मी एक वाटी उडीद डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये गरजेपुरते का पाणी घालून दहा ते बारा तासांसाठी म्हणजेच एका रात्रीसाठी भिजत ठेवली होती. एका रात्रीनंतर म्हणजे सकाळी इथे ही उडीद डाळ चांगली भिजलेली आहे. एका झाऱ्यामधूनच अशा प्रकारे उडीद डाळ निथळून घ्यायची आहे व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. ही उडीद डाळ मी दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा उडीद डाळ बारीक करत असताना अजिबातही पाणी वापरायचं नाही. थोडीशी बारीक केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं थंड पाणी घालून घेऊया. खूप जास्त पाणीही वापरायचं नाही. थंड पाणी घातल्यानंतर परत एकदा ही उडीद डाळ चांगली बारीक करून घेतलेली आहे. अगदी इडलीच्या बॅटरसारखी खूप जास्त फाईन बारीक न करता किंचितशी ओबडधोबडच आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. ही उडीद डाळीची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व उडीद डाळ बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे हात घालून एकाच बाजूने तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं थोडंसं पसरट भांडं वापरल्यामुळे आपल्याला मिश्रण फेटायला अजिबातही अडचण येत नाही. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर वड्यांसाठी हे मिश्रण कितपत रेडी झालेलं आहे ते पाहूया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये यातील थोडंसं मिश्रण टाकल्यानंतर पाण्यावरती अलगद तल तरंगत आहे, म्हणजे आपलं वड्यांसाठी तयार झालेलं मिश्रण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. यामध्ये आपण अजिबातही सोड्याचा वापर करणार नसल्यामुळे हे मिश्रण अशा प्रकारे चांगले फेटून हलके फुलके करणे अत्यंत गरजेचे असते. यामध्ये जर आपण सोड्याचा वापर केला तर एकतर आपले वडे खूप तेलकट होतात व वडे खुसखुशीत न होता ते कडक होतात. त्यामुळे मिश्रण फेटण्याची ही क्रिया अजिबातही स्किप करू नका. आता यामध्ये आपल्याला इतर स-, काही पदार्थ घालायचे आहेत. यामध्ये एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही घालू शकता, परंतु मी इथे का हिरवी मिरची वापरलेली नाही. थोडंसं आलं यामध्ये किसून घालूया. सर्व पदार्थ या पिठामध्ये चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमधील तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये वडे सोडून घेऊया. वड्यांना शेपटीसारखा आकार न येण्यासाठी, ते एकदम गोलाकार होण्यासाठी हे मिश्रण थोडंसं असं हातावरती घेऊन त्याला गोलाकार फिरवून घ्यायचं आहे.
व नंतरच तेलामध्ये सोडायचं आहे, जेणेकरून वड्यांना अजिबातही शेपटीसारखा आकार येणार नाही. वडे अगदी गोलाकार तयार होतील. आपल्याला हे सर्व वडे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. वडे सोडत असताना कढईमध्ये खूप जास्त गर्दी करायची नाही. एकदम छोटे छोटेच वडे सोडून घ्यायचे आहेत, कारण की वडे सोडल्यानंतर ते दुपटीने फुलतात. एखाद मिनिटानंतरच इथे एकदम हलक्या हाताने वडे उलटून घेऊया. हे वडे इतके हलके फुलके तयार होतात की तुम्हाला उलटवायचीही अजिबातही गरज पडणार नाही, ते आपोआपच उलटले जातात. चार ते पाच वेळा वडे उलटपालट केल्यानंतर इथे वड्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले कमी तेलकट व एकदम कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. हे वडे बाहेरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत, तसेच आतून एकदम मऊसूद बनलेले आहेत. यातील एक वडा मी तुम्हाला चिरून दाखवते. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम जाळीदार असा हा वडा बनलेला आहे. हे टोमॅटो रसम तुम्ही वड्यांसोबतच नाही तर भातासोबतही खाऊ शकता. तसेच हे नुसते प्यायलाही खूप छान लागते. तर आता rasam Vada सर्व करूया. आपल्याला बऱ्याचदा नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही थोडासा वेगळा परंतु तितकाच चविष्ट असा rasam Vada करू शकता. हा rasam Vada तुम्ही नाश्त्यासाठीच नाही तर दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठीही करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.